चला मॅडम, आपल्याला जायचं मॅडम, ट्रेन आहे.
तुम्ही पण जाणार आहे त्यांच्यासोबत?
हा लगेच.
आजचं बनवलं
फिटनेस वाली बाई.
अरे इतकं मोठं गिफ्ट
तुमच्याच लाईनला सगळ्यात शेवट.
नाव घ्यायचं.
नाव घ्या, नाव घ्या.
हो, खूप छान वाटलं माय. असंच करत राहा, कार्यक्रम करत राहा आणि असेच पुढे जा.
Thank you thank you. तुमचा असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या.
नाही, छान.
आणि खूप छान वाटलं.
छान.
छान वाटलं तुम्हाला पण भेटणं.
आम्हाला छान वाटलं.
हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सुंदर अशी रांगोळी आणि छान असे दिवे लावलेले आणि आज हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे वाघमारे मॅडम यांच्या घरी आणि आम्ही सर्वजणी हळदी कुंकवाला गेलो आणि तिथे गेल्याच्यानंतर कोणते गेम खेळले, कोणी उखाणे घेतले तर व्हिडिओ.
भला है बुरा है जैसा भी है मेरा पति, मेरा पति सिर्फ मेरा है.
भला है बुरा है मेरा पति आशिक है.
भला है बुरा है जैसा भी है मेरा पति मेरा डार्लिंग है.
भला है बुरा है जैसा भी है मेरा पति मेरा देवता है.
भला है बुरा है जैसा भी है मेरा पति मेरा मजनू है.
भला है बुरा है जैसा भी है मेरा पति मेरा गुलाम है.
बुरा है जैसा भी है मेरा पति मेरा एटीएम है.
अरे बापरे.
हो मॅडम.
आता माहिती का रूल्स असा आहे, यातली चिठ्ठी घ्यायची आणि जे कोणी म्हणजे जे नाव असेल ते बोलायचं. हा?
काहीतरी वेगळं काहीतरी
हा.
म्हणजे
आणि आता सांगतील मॅडम, पहिल्यांदा स्टार्ट मॅडम.
काय काय
तेच तेच बिजली गिराने मैं आई आणि चिठ्ठी उचलायची.
जाऊ येऊ. बिजली बिजली गिराने मैं हूँ आई, कहते हैं मुझको मेकअप वाली बाई.
बिजली गिराने मैं हूँ कहते हैं मुझको, वेट वेट वेट, जलेबी बाई.
बिजली गिराने मैं हूँ आई, कहते हैं मुझको भांडे वाली बाई.
बिजली गिराने मैं हूँ आई, कहते हैं मुझको हीरोइन.
बिजली गिराने मैं हूँ आई, कहते हैं मुझको हवा हवाई.
बिजली गिराने मैं हूँ आई, कहते हैं मुझको फिटनेस वाली बाई.
बिजली गिराने मैं हूँ आई, कहते हैं मुझको काम वाली बाई.
चला बस.
चला मॅडम, आपल्याला जायचं मॅडम, ट्रेन आहे.
तुम्ही पण जाणार आहे त्यांच्यासोबत?
हा, लगेच.
हे आमचं बनवलं.
फिटनेस वाली बाई.
तुमचा कोणा कोणाला दिला होता बनवायला?
तू कुणाचा आहे? मम्मीचा आहे, पप्पाचा आहे?
मम्मीचा.
पाणी दे पहिले. मम्मीचं कधी सांगत नाही.
बघा इकडं.
नाही सांगत का?
नाही, खाऊ दे त्यांचं त्यांना, तुमचं तुम्ही घ्या.
आमचा आम्ही.
हा. Next video. मोबाईल मॅडमने किती बोलले.
मॅडम, ते टेबल वगैरे साईडला करून घ्यावं लागते आपल्याला. ते इकडच्या साईडला आपण कर्टन लावू.
हा, नाही ते करता येईल ना. लई असं लेप लावल्यासारखा मेकअप दिसतो तिचा.
छान केला होता ना त्यांनी
हो का? आमच्या खालच्या दीदीचं होतं ना सुपारीचा कार्यक्रम, तिचा असा मेकअप केला चांगला.
हो का?
बस झालं ना, बस झालं. काढा ना, खाली घ्या ना, खाली घ्या ना.
ते तुम्ही तिथे राहता का?
ते आम्ही तुमच्याच लाईनला पुढे असतो.
हा का? कुठे आहे? हा का?
लावू का?
बरं होईल आपल्याला बाहेर जायला सोबत. अरे मला लई मोठं gift काही आणायला वगैरे असं बाहेर.
तुमच्याच लाईनला सगळ्यात शेवट थोडस पुढे इकडं.
हो का?
हा.
हा का? हा, हा.
चला, हे जरा व्हिडिओ मोबाईल असंच राहू द्या. कंपल्सरी
लावून द्यायला पाहिजे होता मी त्याच्या.
चालूच राहू द्या.
घ्या ना तुम्ही, दमाने घ्या ना.
मॅडम, बाजूला हो, मॅडम.
आणि मोबाईल मध्ये फोटो
सुरू आहे.
मला असं समजलं नाही. विचारून घ्या प्रोडक्ट कुठलं आहे.
थांब थांब थांब, अरे हलू नको.
अस्मिता ताई, नाव घे.
त्या पोळी मॅडमला सोडलं ना तुम्ही.
ज्याचं कुंकू ह- हळदी म्हणजे लावलं का मग नाव घ्यायचं बसलंय. चला व्हिडिओ काढूया. नाव घ्या सग- सगळ्यांचं.
मॅडम, हा कॅमेरा पकडव, मला हलू लागला जास्त.
नाव घ्यायचं.
नाव घ्या, नाव घ्या.
नाव घ्या, नाव घ्या.
नाव देते याच्यावर लुक जातो का त्यांचा?
नावच नाही पाठ केलं.
जाऊ दे आता, नाव नाही तर राहू दे.
हा हो, राहू दे, राहू दे.
ऐका, नाव घ्या, नाव घ्या, त्यात काय विशेष? शिवदास माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
मस्त.
चालूच ठेवायचं का? इकडे दोन मिनिटं थांब, जायचंच आहे आता, चल थोडा वेळ.
फोटो घेतला का नाही का माझा?
व्हिडिओ घेतला.
मॅडम, झाले का? मी बाई करते बे सरांना फोन.
हो, चला चला, यायली मॅडम.
हॅपी संक्रांत.
नाव घ्या, नाव.
घ्या, फर्स्ट क्लास आता.
सह्याद्रीच्या छाताडातून नाद भव जय भवानी गाजे, गणेशरावांचं नाव घेते, छत्रपती शिवाजी महाराज आपले राजे.
अरे वा वा वा, छान.
पण पाठ नव्हतं, स्क्रीनशॉट काढ.
मी काढून ठेवला एक स्क्रीनशॉट, बरेच दिवस झाले. या, या मॅम, या.
जा ना.
डोळे मॅडम, हे बोरसे मॅडम, नाव घ्या. हं. नाव घ्या.
बोरसे मॅडम, नाव घ्या तोपर्यंत.
घ्या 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 घ्या, नाव घ्या.
काळ्या साडीवर हलव्याची ठुशी.
कट नाही केलेलं.
दीपकरावांचं नाव घेते संक्रांत संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या दिवशी.
अरे वा वा, छान.
कोण राहील? तुम्ही. मी व्हिडिओ काढते ना.
तुम्ही तुम्ही राहिले.
हॅपी संक्रांत.
माझं हो हो, गिफ्ट घ्यायचं ते थांबते थोडस.
आज पण ओरडा खाणार आहे. आता ओरडाच खायचं काम आहे चार पाच दिवसात. नाही हो, मुलांचा.
राहिलेच आहे काही कट केलेले की नाही येते?
यांच्यापेक्षा जास्त बोलतात मुलं, यांच्यापेक्षा जास्त बोलतात म्हटलं.
नाव घेतलं.
घ्या घ्या घ्या.
सोन्याचा दिवा चांदीच्या वाती, कृष्ण माझे पती तर मी त्यांची सौभाग्यवती.
अरे वा.
असं पाहिजे, खायचं काम नाही पडलं पाहिजे.
एक दुसरा आहे.
एक पाठ करून
एक आहे मोठी साईज. काकूचं
सगळे सारखेच.
एक होतं का, एक मोठा होता, काकूंनी आणलेला. काकूंचा आहे समोर. हे इथेच ठेवलंय, लक्षात नाही मला.
तू तिथे उभा मोबाईल.
तुम्हाला हॅपी संक्रांत.
नाव नाव मॅडम.
नाव जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, अं, दिगंबररावांचं नाव घेते हळदी कुंकवाचे कारण.
Very good.
हा, ते तुला.
बरं बरं, मला मला ट्रेनिंग लागले होते ते बोलायचं. नाही नाही तुमचं नाव नाही दिसलं. नाही नाही, एकदा चेक करा तुम्ही. लिस्ट टाकते.
मॅडम नाव घ्या.
हा, तुम्ही नाही
दुसरा घ्या ना. हं.
नाही नाही, हे ते आता तर करायचं अवघड झालं.
नाव घ्या मॅडम. ए
ईस्ट या west, Deepak is the best.
परत परत एकदा.
ईस्ट या west, Deepak is the best.
Very good.
दुसरं तर काही नाही.
पास करायचं?
पास करा.
इथे टाकायचं का?
तशी अशी टाकून द्या पिशवी. पिशवी टा- अशी टाकून द्या.
एक मिनिट, ते होते सगळं हे.
ते गिफ्ट पण पडलं.
चला घ्या इकडे इकडे आता. चला. ते दोन एक्स्ट्राचे तुमचे घेऊन टाका ना. ते आले
त्या- तुमचा एक असेल, त्यांचा एक असेल.
एक तुमच्या ह्याच्यात ठेवा आणि एक
त्यांचं एक राहिलं.
नंतर फास्ट फॉरवर्ड करून एडिट करतात मॅडम, किती स्लो झालं तरी.
अनाथ ट्रे द्या.
लता माझ्या तिथे, आई तिथे आहे.
सोन्याच्या बाऊल.
तुम्ही म्हणल्या होत्या चांदीच्या, चांदीच्या. आले नाही, असं एक आहे माझं. बरं ठीक आहे, इथलं घेते मी तोपर्यंत.
सोन्याच्या वाट्या मॅडम बोलल्या होत्या.
पितळची आहे ना?
हा, नैवेद्य वगैरे द्यायला छान.
नैवेद्य.
टाका माझ्या मस्त आहे. मी माझं मला दिली.
पवार मॅडमांचं.
बघ मी परत आले.
ते गोड आहे, मस्त गोड आहे.
कुठून शोधलं मॅडम?
हा ना, किती गोड आहे ना. Online online online.
नाही, भांड्याचे बघा. मला ते मी त्या दिवशी गेली, मला तेव्हाच आवडले होते, घेऊन टाकले.
छान आहे.
मॅडमने गेल्या गेल्या मागितले ते.
हम्म, गेल्या गेल्या गेले.
तयारी करून.
मी आणि मोरे मॅडम कंबाईन मध्ये.
या उचला.
Pink colour favourite. चालतं, ब्लॅक, ऑलवेज ब्लॅक.
हे छान आहे तुला.
Thank you. एक जण राहिला आपल्या राऊत मॅडम.
तुला
काय करत ताई, त्या राऊत मॅडमच्या पिशवीमध्ये आपण सगळ्याचं टाकून
हो, आणि त्या दिवशी देऊन टाकू.
हे वाला ते जे बाप्पाला हळदी कुंकू ठेवा.
हे हे extra.
आता थांबा थांबा आता एक्स्ट्रा.
मी
आता आता माहिती आहे का, इकडे बघा, आता हे ना इथं ठेवू हा, आणि असा एक फोटो घ्या.
ते राऊत
Thank you madam, खूप छान, माहिती का, खूप छान वाटलं आम्हाला.
Thank you
नाही नाही, नाही तुम्ही खूप छान कार्यक्रम हळदी कुंकवाचा घेतला आणि खूप छान सर्वांनी गिफ्ट छान दिले. आणि ते गिफ्ट पहा, प्रत्येकीच्या हातामध्ये बॅग दाखवा सर्वांच्या. म्हणजे या- येताना आम्ही छोटी छोटी पर्स घेऊन आलतो आणि जाताना मॅडमच्या घरून पूर्ण एक एक बॅग भरून घेऊन गेलो. तर आजचा कार्यक्रम आमचा हळदी कुंकवाचा खूप छान झाला. पुंगळे मॅडमला कसं वाटलं मॅडम?
खूप छान.
बोरसे मॅडम, तुम्हाला कसं वाटलं? खूप छान वाटलं मॅडम.
छान, एकदम छान.
चला, एकदम बढिया.
मॅडम, तुम्हाला कसं वाटलं आम्ही आलोत म्हणून?
एकदम छान, मस्त दिवस पडला माझा.
आजीला विचारू ना.
चला मॅडम.
तुम्हाला कसं वाटलं?
हो, खूप छान वाटलं माय. असंच करत राहा, कार्यक्रम करत राहा आणि असेच पुढे जा.
Thank you thank you. तुमचा असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या.
नाही, छान.
आणि खूप छान वाटलं.
छान.
तुमचा पण स्वभाव छान आहे आणि विशेष तुम्ही एवढ्या वयामध्ये एवढं छान मेंटेन आहेत, खरंच खूप छान वाटलं मला.
खूप छान.
नमस्कार. चला, thank you. बरं, सर्व आमचे व्हिडिओ वगैरे ह्या लताताईंनी काढले, तुमचे पण मनापासून धन्यवाद. ए पिल्लू, आणि माझी बीसी काढणारा हा आमचा शंभूराज आहे. हाय का? आणि इकडे बाय बाय. आणि हे पण आमचा एक गोलू.
ही दीपाली.
आणि ह्या दीपाली, छान वाटलं तुम्हाला पण भेटणं.
मॅडमच्या घरून आल्याच्या नंतर आमच्या शेजारी प्रिया श्रीखंडे ताईचं हळदी कुंकू होतं, तर त्यांच्याकडे गेले आणि खूप छान आम्ही तिकडे एन्जॉय केला. आणि इकडे पण प्रियाताईंनी खूप सुंदर अशी सजावट केलेली आणि भरपूर महिला मंडळ अगोदरच आलेलं. मलाच थोडा उशीर झाला कारण की तिकडनं येऊन परत इकडं हळदी कुंकवासाठी मी आलेली. आणि त्यांनी सुंदर अशी ही म्हणजे विठ्ठल रुक्माईची मूर्ती, महादेवाचं डेकोरेशन वगैरे खूप छान केलेलं आणि त्या पण सुंदर अशा तयार झालेल्या. आणि त्याच्यानंतर हळदी कुंकू वगैरे घेतलं. आणि तुम्हाला आजचा आमचा ब्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जेही नवीन सबस्क्रायबर असतील आपल्या चॅनलवर तर त्यांचं मनापासून धन्यवाद त्यांचे. आणि ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. आणि आज आम्ही उखाणे कसे घेतले तर आजचा उखाणा पण लगेचच पाहू शकता तुम्ही.
हम्म? आता आमच्या भैयाचं नाव घ्या लवकर. हा. उखाणा.
आहो.
नाही नाही नाही, नाव घ्या या कांचन. Thank you, same to you. नाव घे. ही कांचन आहे हा. यांची छोटी जाऊबाई.
तुम्ही पण खूप गोड गोड.
हा. हो, आम्ही असं गोड गोड.
गुलाबापेक्षा गुला गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, नरेश रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
अरे वा, छान. चला घ्या लवकर.
टेबल पे थाली, थाली पे केक, अमोल मेरे लाखों में एक.
छान.
तुम्ही घ्या आता.
अं, विठ्ठल रुक्माईच्या फोटोला नमस्कार करते वाकून, शिवदासरावांचं नाव घेते तुमचा मान राखून. चला आता शिवबाई फोटो घ्या आमची.